जय भीम. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मंत्र आजही तितकाच प्रभावी असून देशाची आणि स्वतःची प्रगती साधायची असेल तर या विचारांचा अंगीकार करणं अत्यावश्यक आहे, असे मत विविध मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले.
यांच्या.
या कार्यक्रमाचे आयोजन कुडूस पोलीस ठाण्यासमोरील प्रांगणात करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात रश्मी भोईर यांच्या धम्म प्रार्थनेनं झाली. त्यानंतर कुडूस ग्रामपंचायतीचे उपसरपंच मुदस्सर पटेल यांनी आपले विचार मांडले. यानंतर विविध मान्यवरांनी बाबासाहेबांच्या विचारांवर भाष्य केले. सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत भोईर, शिवसेना नेते सचिन पाटील, माजी उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी, माजी उपसभापती मंगेश पाटील, मुस्तफा मेमण आणि चिंचघर ग्रामपंचायतीचे उपसरपंच मनीष पाटील यांनी आपापल्या शैलीत बाबासाहेबांच्या कार्यावर प्रकाश टाकला. इंग्रजांनी आपल्याला गुलाम बनवलं, पण गुलामांना खऱ्या अर्थानं माणूस बनवण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला स्वतंत्र, समता आणि बंधुता या मूल्यांची गॅरंटी दिली, अशा आशयाचे विचार मंचावरून व्यक्त झाले. या कार्यक्रमानंतर सायंकाळी कुडूस शहरात भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत स्थानिक नागरिक, विद्यार्थी, महिला आणि तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना रमणी सिक्खापदं समाधि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधिया. सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणि सिक्खापदं समाधिया. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, धन्यवाद अ, बौद्ध वृक्ष छाया मंडळ, कारण की तुम्ही मला इथे बोलून मान सन्मान करून आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी तुमचं हे ऋण कधीच विसरू शकत नाही. महामानव बाबासाहेबांनी एकच शिकवण दिली, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि त्या गोष्टीतून आज पूर्ण अखंड भारत, अखंड भारतामध्ये आज जो भारत ज्या गोष्टीवर चालतो तो बाबासाहेबांचं संविधान, यांना तुम्ही कधीच नकारू शकत नाही. आणि विचार करा, आज आताच्या सरकारला हे विचार पडला आरक्षणाचा, ते टायमाला एवढे हजार जाती धर्मांचा संविधान कसा लिहिला असेल, तर त्या माणसांची काय, अ, काय विचार आणि काय विनिमय असतील. तरी सगळ्यांनी इथून जाताना एकच गोष्ट घेऊन जा, माणूस किती जगला फक्तापेक्षा कसा जगला हे बाबासाहेबांचे बोध घेऊन जा. मला बोलायची संधी दिली आणि मी अजून एकदा सांगतो, सांगू इच्छितो का रमाबाई आंबेडकर नगर हे तुम्हाला हे, हे नातं आणि हे आमचे कुटुंबाचं नातं हे वडिलोपार्जीपासून असून जर तुम्हाला याच्या पुढे कुठल्याही गोष्टीची गरज, कुठलाही, अ, आपला विकास कामाची गरज किंवा कुठल्याही गोष्टीची माझी कुठं गरज लागेल, मी अर्धरात्री तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या जोडीला खांदा लावून तुमचा बारका भाऊ उभा आहे. कारण मला बोलायची संधी दिली. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
मंडल कुडूस यांच्या सार्वजनिक बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्तानं उपस्थित असलेले सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आज आज कुडूस नाक्यावर जयंती साजरी होते, याच्यात सगळ्यात मोठा मला अभिमान वाटतो का इथं धर्म पाळला जात नाही तर इथं समाज बांधव सगळे एकत्र येऊन जयंती साजरी करतात. हे लोकांना आज आपण दाखवून दिलं, याबद्दल सर्व कुडूस नागरिकांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. बाबासाहेबांच्या जयंती निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय.
श्रीकांत दादांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलं कोलंबिया युनिव्हर्सिटीचं. पण बघा, बाबासाहेब फक्त आपल्या देशामध्ये सीमित नसून या पूर्ण जगामध्ये त्यांचे विचार पसरलेले आहेत. आज अमेरिका असो किंवा इंग्लंड असो, हे सर्व देश बाबासाहेबांच्या विचाराचा अभ्यास करतायत, त्यांच्या पुस्तकांचा अभ्यास करतायत, ते विचार त्यांच्या देशामध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण आपण भारतवासी थोडेसे कुठेतरी त्या विचारांमध्ये कमी पडतो. आज भारताचं संविधान बघितलं तर सर्व जाती, सर्व धर्म, सर्व भाषा, सर्व प्रांत एकत्र ठेवण्याचा, म्हणजे आज पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या देशाला, पण आज या सगळ्यांना बांधून ठेवण्याचं काम या घटनेतून झालेलं आहे आणि त्यांचं श्रेय फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे आणि हे फक्त बाबासाहेबांमुळे शक्य झालं. कारण त्यावेळेस एवढा शिकलेला सुशिक्षित तरुण आपल्या भारत देशामध्ये किंवा या सर्व विचारांना घेऊन चालणारा तरुण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि ही धुरा सगळी त्यांच्यावर त्यामुळे दिली गेली होती आणि त्यांनी आज ज्या घटनेचा निर्माण केलं त्याच्यामुळे आज आपण सर्वजण आज बघतोय, आपण एका मांडवाखाली सर्व लोक इथे जमलेलो आहोत. मी आपल्या बोधिवृक्ष छाया मंडळ रमाई आंबेडकर नगर यांचं मनापासून कौतुक करेन, त्यांना शुभेच्छा देईन की तुम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम, अशा प्रकारच्या जयंत्या शंभर टक्के साजऱ्या केल्या पाहिजेत, कारण येणारी नवीन पिढी आहे त्यांना बाबासाहेब काय होते, त्यांचे विचार काय होते हे समजले पाहिजेत आणि त्यासाठी या जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. याच्यामध्ये या सर्व कार्यक्रमांमध्ये त्यांना एकत्र केलं पाहिजे, त्यांना आपण ह्या सगळ्या गोष्टींचं शिक्षण दिलं पाहिजे. आज सकाळपासूनच कार्यक्रमाचं आयोजन आपल्या बोधिवृक्ष शाळा मंडळ यांनी केलेलं आहे आणि रमाई आंबेडकरचे सगळेच लोक इथं जमलेले आहेत, आपल्या गावाचे, सर्व धर्माचे, सर्व जातीचे सर्व लोक इथं जमलेले आहेत. यानंतर आपल्या ग्रामपंचायत कुडूस इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त.
यांना त्यांच्या जयंतीनिमित्त मी कुडूस व्यापारी संघटनेतर्फे त्यांना त्रिवार अभिवादन करतो. आणि बंधू भगिनींनो, बाबासाहेबांच्या या जमी जयंतीनिमित्त कुडूसमधील आणि परिसरातील विविध पक्षाचे विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. खरं तर आजच्या जयंतीनिमित्त आपण एक आत्मचिंतन प्रत्येकाने करण्याची गरज आहे. बाबासाहेबांची संविधान, बाबासाहेबांचं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या त्रिसूत्रीवर जर आधारित आहे तर स्वातंत्र्याचा अर्थ आपण स्वैराचार असा घेतोय आणि समता बंधुता ही किती नांदते समाजामध्ये, काय चालले, किती प्रदूषण आपण हवेमध्ये प्रदूषण पाहतो, पण समाजामध्ये जे प्रदूषण सध्या वाढतंय त्यासाठी बाबासाहेबांनी जर सांगितलं असेल शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर संघर्ष करण्याची तर खरं गरज आहे. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचा जयघोष आपण करतो, जयंती साजरी करतो, परंतु ही भावी पिढी आहे, देशाची भावी पिढी, यांच्या पुढे जर आपला बाबासाहेबांच्या विचारांचा आदर्श ठेवायचा असेल तर त्यांच्या बाबासाहेबांच्या विचारांचं प्रबोधन या नवीन पिढीवर होण्याची खरं तर गरज आहे. आणि बाबासाहेबांचं म्हणजे बाबासाहेबांना कोलंबिया विद्यापीठ अमेरिकेतील त्यांनी जगभरातील शंभर तज्ज्ञ लोकांची नावं गोळा केली की जे जगामध्ये शंभर तज्ज्ञ, त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर एकमेव असे का ज्यांना प्रथम त्यांनी स्थान दिलं बाबासाहेबांना, असं अलौकिक व्यक्तिमत्व त्यांना पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम.